जाऊ नको. खोल आहे तिथं.
आता पाय मागे टाक, मागे टाक, मा- पाय मागे टाक. हा असं पाय मार, पाय मार.
पाय मार शार्दूल.
Up and down, पाय अप अँड डाऊन कर.
पाय मार मागून.
हा कुठं तिकडे? ओके सो गाईज, आता आम्ही आलो आहोत रेड्डींच्या गणपतीला. महाराष्ट्रात प्रवेश झालेला आहे गोवा बॉर्डरवरून आणि ऊन प्रचंड आहे. साडेबारा वाजलेत. साडेबारा वाजले रे.
इकडे Swapnil लाडू सुरू झाले बघ आता.
लाडू चालू झाले का?
हा.
लाडू आपण ह्याला घेऊया, वेंगुर्ल्याला घेऊया की.
हा होय होय
मागाल तर काम चालू होतं बांधकाम.
होय होय.
हम्म, काम चालू होतं. हा हा मस्त आहे.
हा, अरे वा. हो. नाही नाही, ही रेडी गाव आहे.
Thank you.
त्याचं स्कूल बंद, डॅडीचं ऑफिस बंद, संडे होता आणि हो.
सरंगा, सुरमई, कोळंबी आणि तुझी काय रे? सुरमईच आहे ना?
हो.
नाईस. व्हेज. काजूगर भाजी हवी आहे काय बघा, काजूगर भाजी.
काय ते? बरं, मी आता ते घेतले ना, माझ्या लक्षात आहे. उद्यापर्यंत राहतील व्यवस्थित, काय होत नाही ना? त्या फ्रीजमध्ये ठेवायला लागतील. पण आमचं आता मी आम्ही इथं पूर्ण मोकळं नाही, याला भूताचा सडा म्हणतात.
याला भूताचा सडा म्हणतात.
भूताचा सडा.
मग
होय, आता खाली उतरलं की आवेर येते.
मग आम्ही आणि
हम्म, हे वाळलेले काजू आहेत I think.
हे वाळवायला ठेवलेले काजू आहेत.
एक त्यातले कोवळे होते ना त्याचे. यावर्षी काजूचा सीझन चांगला दिसतोय, भरपूर दिसतात.
आई जरा एसी, आई एसी स्टार्ट.
गोव्याला भरपूर. कॉफी आहे.
हा,
बघ पाकिट असलं तर
कॉफी करणार आहे.
एक एक कॉफी होईल.
नाही, मला एक लाडू हवा आहे.
त्या
लाडू हवा आहे का तुला?
होय, तुझा आवाज ऐकलाय ते मी ऐकलं, तू सांगत
हा, इकडे बसा.
हे बघ शार्दूल, हे बघ काका. आ ओळखलं काकाला?
दुसरं काय ते सांगेल तो.
अच्छा, चला बसलो मी.
बसलास?
रिक्षा चालवायची रिक्षा चालवायची
हा, कुठे आत गेलो तो? रात्री येतो. चल.
चला. खवणे बीचला तिकडे गोव्यात भरती होती सगळीकडे आता.
सकाळी भरती असणार, भरती असणार.
हा बरोबर. काजू भरपूर दिसतात यावेळेला.
आबा आबा आबा, हा पिका काढ.
कुठला हा वरचा?
आबा पिवळा इथे
अच्छा अच्छा, एक मिनिट, येईल माझ्या हाताला, हाताला येईल येईल जरा.
बघ.
एक मिनिट काढतो, सॉरी.
आबा उडी मारून काढायला मिळेल. मारुडी.
चला.
हम्म, त्याला जाऊ दे.
हे बोटिंग केलेलं बघ इथं मी मागच्या वेळेला.
इथनं ते घेऊन गेलं का तुला?
हा, इथून चालू केलेलं
ते असं ते ह्याच्यात गेलेलं.
कायाकिंग मॅनग्रोव्ह मध्ये. त्याचा एक वेगळा सेपरेट व्हिलॉग आहे, आठवणीने बघ तू आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर. माझे युट्यूबर्स फॉलोअर म्हणणार सगळे एकाच ठिकाणी सारखं सारखं जातोय हा. आता आमचं बजेटच तेवढं, त्याला काय करायचं. शाऱ्या आता इथं काय करते बघायचं आहे. शाऱ्याची स्विमिंग कॉस्ट्युम आणली आहे काय?
सो हा आपला खवणे बीच आहे. मागच्या वेळेला ह्याच्यावरच व्लॉग केलेला. सो फार काही कव्हर करणार नाही आहे यावेळेला.
चालेल.
का असं काही
फिरायचं. होय दादा, आपण हा होय,
ते काढले चप्पल. चला, ही नाही नाही छोटी आहे ही, आपण मोठ्यावाली जायचं.
आपण मोठ्या.
मोठे, आपण मोठी लोक आहोत ना. चला
दादा आणि Swapnil पहिला बस.
चालते चालते, काय हरकत नाही.
होय,
Swapnil था ये थांब की जरा.
थांब शार्या, गडबड नाही हा शार्या, गडबड नाही आज. मी आज जातो आणि हात देतो, काय टेन्शन नाही. चला.
काय विचारलं ना काय ते?
बोटी पैसे विचारलेले नाही मी त्याला.
हा, ते दादा ते विचारलं.
तिच्या तो तो तास तास कसा असता?
हां
ए छान छान.
कसं तास अर्धो तास कसा असता काय?
एक तास नको आपला.
थांब थांब, आठशे रुपये. हां मग सूर्यास्त होईल ना तोपर्यंत?
सूर्यास्त चुकेल काय आम्हाला?
कुठपर्यंत जायचं? युवराज चला चला चला, हो चला युवराज, आज चला तुम्ही, आज चला.
युवराज मला पण घे. कोणाला सोडायचं नाही आज.
युवराज काकाकडे बघ, माझं आहे लक्ष.
अरे काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, मस्त काय त्यांच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स बघा ना.
तो दिसेना झालाय मला.
<laughs>
शार्दूल एन्जॉय.
शार्या कसं वाटतं दादा तुला? आहेस ना?
अरे
आम्हाला माफ करा, आमची जिरली यावेळी, आम्हाला सोडा, आमची जिरली.
<laughs>
त्याला पर्याय नाही, बसून राहण्याशिवाय पर्याय काय नाहीये.
सो आम्ही अशा प्रकारे बोटिंग चालू करत आहोत.
अरे बघ दादा, सोडू नकोस ते बघ.
फॅमिलीचं आमचं पहिलंच बोटिंग आहे, पहिलं बोटिंग, हा फॅमिली बोटिंग आहे आमचं पहिलं.
काय का फॅमिली बोटिंग
आणि
होय.
आणि हे बघा घाबरलेले मेंबर आहेत काही इथं काठावर.
Swapnil तुला कोण
येस येस, ए ती ऑफर फक्त उडी मारल्यावरच व्हॅलिड होती का?
असा पडला तर नाही आहे तुझं तू
ए, गप रे, असं म्हणू नये.
आणि here we go. Wow, A enjoy. <laughs>
सरळ आहे रे.
हा बोल.
शार्या कसं आहे?
How you feel?
हे बघा गाडी नारळाची पट्टी.
हे तुला मत मस्त
हा हा, असं पटकन नाकाला येऊन पकडते.
आला अंगावर, आतमध्ये अंगावर उडी मारतात
हम्म.
हा, काही एक
बघा
काही हो का नाही,
बिया नको.
ते, बरोबरच नेणार ते.
बरोबर,
काठी किती घुसली बघा.
फक्त हात बाहेर काढू नका.
हा, हात आत बाहेर काढायचा नाही फक्त.
हात फक्त बाहेर काढायचे. येस.
काट्यालाच सांभाळा फक्त, डेगेचे.
हा, काट.
काय काळजी? डेगेच्या काट्या सांभाळा काट्या काट्या बाकी काय नाही.
हा, नाही तिथं काट्या
हम्म.
Jack Sparrow,
आहेत त्या झाडाला.
Jack Sparrow.
लाईक हा पायराइट्स आता हे ह्याच्यासाठी पाहू.
आई आणि शार्दूला पण थोडं घे.
काय
एक मिनिट, कोण बाकी नेत नाही तर हे काय
हे एवढंस जरासं जाणार आणि पाठी येणार.
हे जरा थांब.
एवढंच रे, असं जरा तेवढं ठीक.
थोडंच रे, फील येतो ना.
जरा म्हणजे असं राहून घेणार.
बस बस बस, मस्त मस्त, प्रॉपर घेणार ते.
नाही नाही, ते घेणार तिकडे घेणार, ते त्या बाजूने बाहेर काढणार तिकडे.
तुम्हाला फो- फोटो पाहिजे तर मारा हा इथे.
येस येस, मारतो.
फोटो फोटो कर रे.
मारणार मारणार.
मी लावणार आधी बोट.
हा,
<laughs>
वाव.
काय डुक्कर पण आहे.
हे बघ आता बोल की.
बाजूला बाजू इंजिन लागला काय
नाही, काय नाही.
काय नाही काय नाही.
ती मोटर अडक.
अरे काय नाही रे, त्यांचं नेहमीच आहे ते, त्यांना नाही.
बघा.
लाकूड बघायचे.
सो आपण
मॅनग्रोव्ह मध्ये.
इकडं बघ, इकडं बघ Swapnil, इकडं बघ.
आता प्रॉपर मॅनग्रोव्ह मध्ये आहोत.
तुझं कसा पण क्लिक केला तरी फोटो छान होतोय.
इ- इ- येवा इथे इथे येवा, दोन दोन उभे राहा आणि इकडून फोटो मारा.
हा, मॅनग्रोव्ह मध्ये.
जावा
मॅनग्रोव्ह मध्ये ना.
Swapnil, मी जातो पुन्हा.
हा,
हा, तुझं Swapnil त्याचा काढ.
जी तू काढणार दादा, उठलास तुम्हाला आश्चर्य वाटलं रे.
हे हलायला लागले.
वरती जावा, वर वर राहू,
का नक्की काय होणार नाही ते.
वर
वर
वरती उभे राहा
उभो
उभा राहा.
तुम्ही आणि ह्यांका मारूक सांगा फोटो.
आम्ही.
हे तुझाच नाही Swapnil.
कॅमेरा देशील मला?
थांबा जरा.
तुझाच कॅमेरा दे, तुझ्याच कॅमेऱ्यात तुझाच फोटो.
अरे मित्रांनो, मला फोटोपेक्षा ना व्हिडिओ महत्वाचा आहे.
जावा जावा तुम्ही, या नको, पलटी नाही होणार.
ऐकलं, भिया नको रे.
सो गाईज, आता आपण आहोत इथं अं, कुठं आहोत रे?
गप.
<laughs> खवणे
हा, खावणा.
खवणे बीच कांदळ होणार.
बीच, केंदाळवण, मॅनग्रुव्ज.
मॅनग्रोव्ह.
मॅनग्रुव्हच्या सफारीवर निघालोय आम्ही.
शार्दूल, जागेवर बस.
रा रा.
आणि
बस इकडे बसन बघायला मिळणार नाही तर काही मिळणार नाही बघायला.
कोल्ड्रिंक वगैरे काय पाहिजे?
काय लागलंय?
आ नको रे बाबा. अरे वा, छान.
हा,
पाहिजे त्यामध्ये ना.
काय तिथनं इथं पण हे पण नाही, रिस्क्यू पण बोलवता येणार नाही हो. चढायला पाहिजे सगळं.
तिथं पण पोहोचाल तर पाहिजे. रेस्क्यू काय ना.
सावळी.
सावळी
लागेल ना.
सोडतो मी.
हा हा
एवढाच मा.
हो, याच्या पुढे
नाही नाही, खाली आहे का?
ते उतरणार तुम्हाला.
कशाला?
तिथं ते मासे पायाला चावतात ना.
हा, उतरणार उतरणार.
मासे मासे
माझे वहिनी pedicure करणार आहे ना? करणार करणारे लोक करणार, आई करणार आहेत.
हा करून
जरा पाय
इथला मी लोकल गाईड झालेलो आहे आता, ठीक आहे, कारण हे जस्ट केलेलं आहे मी.
शार्दूल वेट.
शार्दूल भेट. हा
काका, काकाच हात पकड.
हा,
हो, घट पाहिला या खडपावर सुळसुळीत जळलं असणार इथे.
हो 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 होय.
तुम्ही असते जाऊन
मी येत.
आजी खाली पडेल.
देव बघा असं
मी आजी कशी
आई
सातू ह्याच्यात ठेवतात बघा.
बसली आहे बघ पण इथून.
काय अगं, माझ्याकडे खूप आहे इथं, माझ्या राईट साईडच्या पायाखाली बघ तू आता किती आहेत.
ते ते वेगळे हा, ते ठेवतात. हे ना, हे संपूर्ण आहे.
आजच्या आत्ता आजच्या डेटला.
थांबा दोन मिनिटं ना आई, तुला मजा नाही येत आहे. अरे काय हे झालंय, मस्त कलर्स बघा.
सुंदर आहे.
Orange, yes, blue and orange.
तिकडे मस्त तुला मिळाल पिरलीची. कुठे? तिकडे गेली ना तिथे बरं मिळणार.
आपण एक दिवस वाढायचं बरं का.
चांगलं आहे का?
सो आम्ही आलो आहोत kalvibandar नेहमीप्रमाणे जरा सकाळी बीचचा वॉक करण्यासाठी आणि एकदम शांत आणि भारी बीच आहे हा आपला. सो आता जरासं थोडं देवदर्शन आणि भजी खाण्याचा कार्यक्रम करणार आहोत आणि आपण रॅपअप करत आहोत. मग that's it, एवढंच आहे आजच्यासाठी, जास्त काही नाही आहे.
हा ओळखीचं होय, खूप काय म्हणता?
हा भजी सांगणार की होय.
भजी खाऊ गेलो मुद्दाम.
सांगितलं भजी खाऊ येतो.
होय, आतमध्ये
बसूया की इथंच.
इथं बरं का?
आज बसू आम्हाला कोण होता?
ते बसूया, बसणार आत बसा, आत बसा, बाहेर बाहेर.
आत बसूया. कुठे बसायचं?
बाहेर बसा की मस्त वारा.
मस्त. नाही, आत बसायचं, आत बसायचं. आता काय करणार? फक्त विठ्ठल बाला आणि ह्याला जाऊन येते. अरे ये ना भजी.
होय. हो.
दादा भजी खायला की
हो.
ठीक आहे, तो ऑर्डर देते एक भजी गरम गरम खाई.
हा.
ये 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 दादा.
हा ये चंपू बस.
तू असं खाली काय आहेस?
अरे ह्यो मावशी
ते मला दाखवायला लागतं की मी इथलाच आहे.
ये. अगं जागा काय इथं आहे भरपूर इथं. इथं काय हे लागते.
अरे नाही नाही, चंपू मावशी बस.
युवराज या इकडे.
सांगितलं ना तिनं बस.
मला ह्याच्यावर बसायला आवडतं.
मा हे दोन झील
नंतर
बस.
माझे, ह्यो आणि तो.
युएस वरून इलाय,
ही सूनबाई,
इथं तुझं पुढे कुठे ठेवणार?
युएस वरून इलाय.
ह्यो नातू. हा हे मिस्टर.
बस बरं बस.
का त्याका किती ते बहिणीक किती मुलं?
हा त्याका दोन दोन मुलगी असत.
असं सरकून बस बस आ, बस बस बस.
मावशीला बसू दे. ह्यो थोरलो झील, ह्यो लहान गो,
हो मी मला
मग
हे मिस्टर माझे, ही सूनबाई.
नाही सगळे. हम्म.
तुझं काय चालला?
हो.
ही मावशी, ही बघ, ही माझी फ्रेंड आहे.
गो पेंडुल पेंडुलला जाणार रे ह्या.
हा जिल्हस ते अनावकरांच्या लग्नात ते तुझ्या कोण बहिणीची मुलगी दिली काय?
लग्नाक लग्नाक होय होय.
बहिणीची. आणि कोण भेटत रे? कोण इकडे कोण नाही ना. तरी ये इथं.
नाश्त्यासाठी वाट बघता आई.
येणार मी, नाश्ता करून करूनच जाणार इकडे.
ये की दादा ये.
जाऊन येतो.
तुला फोन केला भाऊ तू
तेव्हा
काल लागला नाही फोन, काल दोन तीन वेळा ट्राय. हो मग शेवटी दादाला केला कॉल,
तुझं ते मोबाईल दे,
एकही फोन आला नाही रे.
मोबाईल दे Swapnil.
नाही आला, वाज रिंग ना झालीच नाही.
एकही नाही आला मी सांगतो.
हो
नव्हतो मी.
चालू हे म्हटलं थांब तू, काकाची रिक्षा आहे म्हटलं, चालव तू म्हटलं, म्हणून मी सांगितलं त्याला.
हो.
होय.
होय, रिक्षा स्टँडला नाव काय दिलं?
केळूस तिथं.
केळूस तिठा.
स्टँड नाहीच आहे, रजिस्टर हाफ दे.
नको, हाफ नको दे. आणि अरे दादा पण येणार आहे.
मोबार मोबार बस आहे ही.
ही बघ बस. टेस्ट बघितलं.
बसच्या तुझ्या काही काय रे?
खाल्लेलं नाही. तुला रिक्षात कोण बसवणार? हा काका घेऊन जा. मी घेऊ घेऊन जाणार काका.
बसच्या तुझ्या काही जुन्या आठवणी?
टेस्ट करून बघ.
नाही, काही नाही.
काय झालं?
तुला रिक्षात बसायचं आहे ना?
अरे शार्दूल.
कट करणार आहे हा व्हिडिओ.
आवडते, नंतर नाही मिळणार. हे काका घेऊन जाणार मी. आता कुठची रिक्षा आवडते? सगळ्या रिक्षा बघतोय.
रिक्षा रिक्षा. अरे दरवाजे दरवाजा.
त्याला ते दाखवूच नको.
काय? हा.
तिकडच पण.
काय काय होत नाही. काय देऊ? इथं गार लागलं नाही.
ते असे इथे सगळे सहकुटुंब.
हा, ते पोरीचे नाव.
ते चांगलं चांगलं हा, चांगलं होतं ते.
चांगले होते खाली असं. पण वाढ झाले ते सगळे.
सावतामाळी, नामदेव, ज्ञानेश्वर हे पाहिजे अजून.
रामदेव, सावतामाळी.
काय
नको.
काय ते तर कळू.
काय मी दाखवतो, काय दाखवायचंय? ये शारू, चल आपण वेल बघूया. त्याला बूट घाला फक्त कोणीतरी. कधीतरी
झाड होतं.
वेल आहे शारू.
बघ. ओ वाव,
हे ते मुंगळे आहेत, मुंगळे.
खाली जायचं ना? खाली जायचं तुला?
खाली जायचंय तुला?
खाली जायचंय नाही ना? Okay, good boy.
Swapnil,
बघून आला की आत जाऊन
हा
तिकडे आहे.
आता.
अरे तिकडं पण बघितलं कसले
आत हो.
ना गाईची बारकी
गाईचे. हा हा.
अरे जा जा शार्दूल.
बारकी असं सहा सात असं.
हा, पी आणि मग दाखवूया.
झाली होय.
होय, बस.
वांग.
मस्त आहे ना नारळ एकदम.
हो.
आता कोण आहेत?
आई
मी म, हे ब- हे आणि आपलं युवराज बस होते.
अहो, तिकडे कुत्र्याजवळ जाऊ नकोस फक्त.
ए हा, तिकडे नाही जाणार नाही, बरोबर.
जाऊ नको तिथे.
तू क्रिकेट नाही खेळ.
फुलवलेला मोर इथे होता खाली बसलेला तिथे.
हम्म.
काय नाही करत.
एवढं परवडत नाही वाटत. मी जॉब करायला लागल्यावर मग आता सध्या कोच
सगळे लाईनीत होते हे लहान.
लुई विटॉनचे वन थाउजंड डॉलरला छोटं येते.
हम्म
सगळे लहान आहेत ते. हा, ते त्याच्यापेक्षा मोठं आहे एक दाखवतो तुला. हे बघ, दिसलं?
हम्म
हे एवढे आहे, बाकीचे सोडले.
हो का? सोडले?
बाकीचे अजून सो पंधरा आहेत.
एवढे आहेत रे.
कुठे कुठे आहेत?
शेतात आहेत तिकडे खाली
हो.
हम्म इकडे काय आहे?
खाली मळ्यात आहेत, पाण्यात.
मग तिथे माणूस आहे का बघायला?
नाही, बंद आहे ते.
बंद आहे.
काय ते? हा, आम्ही.
बघायला कोणी आहे का?
हा. हो, आतमध्ये आहे रे, नसणार.
हम्म.
सगळी इकडे आहे.
ते मांगर म्हणतात तो हाच काय?
हो.
हा मांगर.
पाहिजे तुला.
हम्म.
जाऊ जातो.
संत कसा.